Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. यंदापासून शाळा सकाळी नऊ नंतर, शासनाचा आदेश लागू. शाळा व्यवस्थापनाच्या अंमलबजावणीकडे लक्ष. मुलांची पुरेशी झोप होत नाही. त्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षापासून राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी नऊ नंतर भरवण्यात येणार आहेत. तसा शासनादेश राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने काढला आहे. सरकारी शाळांमधून याची अंमलबजावणी होणार असली तरी या आदेशाची खाजगी शाळांकडून अंमलबजावणी होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शिक्षण विभागाकडून राज्यातील विविध शाळांच्या वेळा विचारात घेऊन शाळांची वेळ बदलण्याविषयी अभ्यास करण्यात आला. यासाठी शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक तसेच प्रशासनातील अधिकारी यांचेही अभिप्राय नोंदविण्यासाठी गुगल लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा विद्यार्थ्यांच्या झोपेचा होता. विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नसल्याने अभ्यास करण्यात उत्सुकता राहत नाही असं पालकांचं मत आहे. त्यामुळे राज्य सरकारने अभ्यास करून याबाबत सर्व शाळांना हा महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. शाळांची वेळ बदलणे अगदीच शक्य होत नसेल यावेळी संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांनी मार्गदर्शन करून सोडवण्याची तजवीज करावी असे आदेशात म्हटले आहे. आधुनिक युगातील बदललेली जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधने, शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेले ध्वनी प्रदूषण.
उदाहरणार्थ वाहनांचा आवाज, विविध कार्यक्रमांच्या अनुषंगाने वाजविले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अशा अनेकविध कारणामुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपत आहेत व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्याचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर होतो. शासनाच्या आदेशानुसार महापालिकेच्या सर्व शाळांच्या वेळा बदलण्यात आल्या आहेत. सकाळी सात ते दुपारी बारा या वेळेत इयत्ता सहावी ते आठवी अशी वेळ करण्यात आली आहे, तर पहिली ते चौथीची वेळ दुपारी एक ते पाच करण्यात आली आहे. तर खाजगी शाळांना वेळ बदलण्यासंदर्भात पत्र काढले जाणार आहे. संगीता बाबर, प्रशासन अधिकारी, प्राथमिक शिक्षण विभाग, महानगरपालिका.